मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा मालवण तालुक्यातील एक दुर्मिळ गाव, ज्या गावापासून शहराचा संपर्क अतिशय कमी असणारे गाव, जिथं कोणत्याही प्रकारची वाडी वस्ती जवळपास नसून कुठल्याही प्रकारचा बाजार किंवा उदरनिर्वाहासाठी मिळणाऱ्या वस्तूंची कमतरता असणारा असे हे जंगली जंगलाच्या मध्यवस्तीत असणारं हे गाव. ह्या गावामध्ये गेले अठ्ठावीस वर्ष हे सावंत कुटुंब, काका आणि काकी, त्या जंगली प्राण्यांच्या आणि निसर्गाच्या आणि या खळखळणाऱ्या धबधब्यासारख्या पाण्याच्या, ओढ्याच्या, नदीच्या सहवासात आयुष्याचं जीवन, सुखी जीवन जगण्याचं कार्य हे कुटुंब करत आहे. त्या तुम्ही जर आला तर आजूबाजूला रात्रीचं कोणी नाही, फक्त जंगली प्राणी आणि वनस्पती. त्या वनस्पतीमध्ये आयुष्याचं औषध आणि औषध औषधापेक्षा जीवन हुडकणारे हे कुटुंब, ह्या कुटुंबाला पैशापेक्षा आयुष्य सुखी मिळालेलं आहे. मित्रांनो, पैसा भरपूर मिळेल, सुख मिळेल, पण रोगा रोगमुक्त आयुष्य जर जगायचं तर सावंत कुटुंबासारखं जगा आणि ह्यांच्यासारखंच काहीतरी वेगळं करा आणि स निसर्गाबरोबर आणि जंगली प्राण्यांच्यावर प्रेम करून आयुष्याची एक चांगली ठेवण जपा आणि यांच्यासारखंच कमीत कमी शंभर वर्ष जगण्यासारखं या कुटुंबाची ताकद आहे आणि हे जगणार यासारखं निरोगी जीवन जगात आणि सुखी जीवन कशात नाही.
काका, जंगलामध्ये राहण्याचा तुमचा काय आहे अनुभव?
हा बोला. अनुभव म्हणजे कसा असा, मी नोकरीसाठी म्हणून इथे राहतो, थांबतो आणि तशी जंगलामध्ये राहायची पण डेअरिंग आहे माझ्यात, कारण दोघांमध्ये पण आहे.
हं. हं, हं.
मी इथे एकटे, आम्ही दोघं जरी असलो तरी इथे हिला ठेवून मी मुंबईला पण दोन दिवस जाऊन येऊ शकतो आणि ही इथे एकटी राहू शकते या जंगलात आणि राहिली आहे.
असा एखाद अ, असा एखादा प्रसंग आहे का, की अ, एखादं जंगली श्वापद तुमच्या समोर आले आणि तुम्ही त्यावेळेस कसं त्याच्याबरोबर डीलिंग केलं?
जंगली प्राणी कुठला जरी पण सरपटणारे येऊ दे किंवा आणि कुठला येऊ दे, आपण त्याच्या कळीलाच जायचं नाही, मग तो आपल्या आपल्याला काय करत पण नाही.
हं, हं, हं.
जंगली प्राणी म्हणा का काय नाही आल
पण असा प्रसंग आला काय की त्यानं आपल्यावर कुठला हल्ला केलाय?
नाही, हल्ला वगैरे करायला आला तर मी त्याला कधी म्हणजे असं हे करत मारत बिरत बसत नाही.
कधी हल्ला वगैरे आता तुम्ही आपण आपल्या मार्गानं गेलं, की ते आपल्याला काहीही त्रास देत नाहीत.
आपल्या मार्गाने जायचं, काही करत नाही.
बघा मित्रांनो, खूप छान पद्धतीचा
आता माझ्या
प्रेम करा, प्रेम द्या.
आपल्यासाठी हा धडा आहे, की प्रेम करा आणि प्रेम द्या.
या माझ्या रूममध्ये इथे जवळजवळ एक वर्ष घोरपड होती, जवळजवळ दोन किलोची, दोन अडीच किलोची होती.
हं, हं. हं, हं, हं.
परत एक साप होता.
हं.
काही करायचं नाही, आम्ही बिनधास्त झोपायचो, बिनधास्त वागायचो, काय फरक नाही आपल्याला.
बघा मंडळी, आपल्या कुटुंबाचा एक हिस्सा म्हणून साप आणि घोरपड यांच्यासोबत राहणारी ही सावंत फॅमिली खरंच खूप ग्रेट आहे.
घोरपड
जनावरालाही प्रेम दिलं तर तेही आपल्यासारखं म्हणजेच आपल्या कुटुंबाचा हिस्साच होतं.
तर ते आपल्यासारखंच होतंय.
तर खूप छान अ, अनुभव आहे काका आणि तुम्हाला भेटून आम्हाला खूप छान अ, वाटलं, खूप मनाला आनंद वाटला.
हां.
धन्यवाद काका काकी.